जिल्ह्यातील वैजापूर शहराचे माजी नगराध्यक्ष आणि भाजप नेते डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यासोबत वैजापूर गंगापूर येथील माजी नगरसेवक, सरपंच, उपसरपंच, विविध संघटनेचे नेते यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांनी आज मातोश्री येथे शिवसेना ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून शिवसेना उद्धव ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी शिवसेना नेते विनायक राऊत, शिवसेना नेते विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, शिवसेना सचिव आमदार मिलिंद नार्वेकर आणि इतर पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्ह्यातील वैजापूर शहराचे माजी नगराध्यक्ष आणि भाजप नेते डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यासोबत वैजापूर गंगापूर येथील माजी नगरसेवक, सरपंच, उपसरपंच, विविध संघटनेचे नेते यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांनी आज मातोश्री येथे शिवसेना ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून शिवसेना उद्धव ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला.
मनापासून आभार मानतो. त्यांनी मला आमच्या पक्षात प्रवेश दिला. मग या प्रसंगी मी साहेबांना एवढंच आश्वासन देतो, मागच्या लोकांनी जी गद्दारी केली, मला हजार कोटी रुपये दिले तरी मी याची गद्दारी करणार नाही. गद्दारी नाही. याच्या पुढे वारली साहेबांनी जो वारसा चालवला शिवसेनेबरोबर, तसंच मी शंभर टक्के तसंच पाय एवढंच शब्द या प्रसंगी देतो. माझे असंख्य कार्यकर्ते आज इथे आले, सगळ्यांना खूप गैरसोय झाली, त्याबद्दल मनापासून सगळ्यांचे आभार मानतो व क्षमा पण मागतो. आणि एवढे कालच सांगितलं, सगळे आले, त्याबद्दल परत एक बार धन्यवाद देतो.
सर्व वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व शिवसैनिक, खरं तर आपला हा जोरदार प्रवेश पंधरा तारखेला होणार होता, परंतु काही घटना घडल्या, काही हरकत नाही, परंतु त्याच ताकदीने आज मातोश्रीवर आपला प्रवेश होतोय. जी गद्दारी वैजापूर विधानसभा मतदारसंघात झाली, परवा वैजापूरला येऊन माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी एक घोषणा केलेली लक्षात ठेवा, ती सगळ्या शिवसैनिकाच्या मनात राहिली पाहिजे. जर आर एम वाणी साहेब असते तर गद्दाराला उलट टांगून मारला असतं. आपल्याला हे उलट टांगून या विधानसभा निवडणुकीत गद्दाराला मारायचं शंभर टक्के. आणि आज दिनेश भाऊ परदेशी भारतीय जनता पार्टीचे नेते, जे ज्यांच्या पत्नी व ते सातत्यानं पंधरा वीस वर्षापासून वैजापूर नगरपालिकेचे नगराध्यक्ष आहे, याच्या आधी त्यांनी विधानसभा लढलेली आहे. सुरुवातीला हे शिवसेनेतच होते, पुन्हा एकदा त्यांचा शिवसेना पक्षामध्ये प्रवेश होतोय. मी त्यांचं शिवसेनेमध्ये मनपूर्वक स्वागत करतो.
गेल्या आठवड्यामध्ये मी आपल्या इकडे येऊन गेलो होतो, आपल्यापैकी बरीच जण त्या सभेला सुद्धा होती.
त्याच वेळेला खरं म्हणजे दिनेश तुम्ही प्रवेश करणार होता. आता उलटा प्रवास सुरू झालेला आहे. आजपर्यंत मी जे नेहमी सांगत आलो की तुम्ही भारतीय जनता पक्षातून आपल्याकडे आलात, भारतीय जनता पक्षाच्या कट्टर कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की ज्या पद्धतीने हा तुमच्यामध्ये सगळा भेसळीचा कार्यक्रम सुरू झालेला आहे, तो भेसळीचा कार्यक्रम तुला मान्य आहे का? जे काही हिंदुत्वाच्या नावाखाली यांनी थोतांड माजवलेलं आहे, हे हिंदुत्व माझं नाही, माझं हिंदुत्व वेगळं आहे. काल परवाकडेच म्हणजे कालच Maharashtra च्या बाहेरचे बाजार गुंडे नागपूरमध्ये येऊन गेले आणि आम्हाला खतम करण्याची भाषा करून गेले. आता ते भाषण मी पण ऐकलेलं नाहीये, पण हे जे बाजार गुंडे आहे यांना Maharashtra आपल्या टाचेखाली घ्यायचं आहे. त्यांना कल्पना नाहीये की हा Maharashtra हा वीरांचा Maharashtra आहे. हा आता जास्त काही बोलत नाही, कारण सभेला सुरुवात झाल्यानंतर मग आपल्या तोफा धडधडायला सुरुवात होते. सगळ्यात आता बोललो तर मग सभेत काय बोलणार, पण आपल्याकडे बोलण्यासारखं खूप आहे. पण काल जे बाजार गुंडे हा शब्द मी मुद्दामून वापरतोय, कोण तो तुम्ही तुमच्या लक्षात आला असेल, मला वाटतं नागपूरला येऊन गेले, नागपूरला येऊन गेला हा बाजार बुडगा आणि आम्हाला खतम म्हणजे उद्धव ठाकरेंना खतम करा, पवार साहेबांना खतम करा, हिंमत असेल तर येऊन बघ कोणाला Maharashtra खतम करतो ते दाखवून देतो.
जय भवानी.
कोणाला.